तर नमस्कार मित्रांनो, अ, ओम साई सेवक मंडळ कुंभार कुंभारा डोंबिवली आपली पदयात्रा चालू आहे आणि आजच्या पदयात्रेचा चौथा दिवस आहे. तर अ, मित्रांनो, आपण आता आहोत अ, घाटनदेवीच्या इथे. इथून आता आपली पालखी निघणार आहे, ती जाणार डायरेक्ट घोटीच्या इथे. घोटीच्या पुढे जाऊन आपली पालखी रात्री वस्तीला थांबणार आहे. त्याआधी आपला जो टोल नाका आहे, टोल नाक्याच्या इथे अ, आपण अ, नाश्ता करणार आहोत. सगळा आजचा जो प- प्रवास आहे हा सुद्धा आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात आपला जो प्रवास आहे, जे अ, पदयात्री आहेत, या पदयात्री चालत असताना त्यांची आपण अ, चर्चा केली होती. त्याचप्रमाणे आज पुन्हा एकदा नवीन पदयात्री, नवीन चर्चा आणि ह्याच चर्चा आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ हा आपला जो आहे हा शेवटपर्यंत पहा. आपण भेटूया पुढे, जसजसे आपले पदयात्री चालत आहेत त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी करू, ते तुम्हाला पाहायला मिळेल. चल चला तर आता जाऊया पुढच्या प्रवासाला. ओम साईराम. चला आता आपण पुन्हा अ, प्रवासासाठी सुरुवात करणार आहोत, पदयात्रेसाठी सुरुवात करतोय आपण. तुम्ही बघताय व्हिडिओच्या माध्यमातून राहुलदा म्हात्रे आहे, बाबू आहे, प्रथमेश आहे, त्यानंतर इंद्रकांत आहे, पांड्या आहे, सगळी मंडळी आपली आहे. बाकीची मंडळी पुढे चालायला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण ही पदयात्रा परत अ, चालू केलेली आहे. आणि हा आजचा चौथा दिवस आहे. आजचा जो अ, पल्ला जो आहे तो आपल्या इथून आपल्याला भंडारदराचे इथे स्टॉप आहे, तिथे आपलं जेवण होणार आहे. भंडारदरा म्हणजे भंडारदराच्या आधीच तो स्टॉप आहे, समृद्धी महामार्ग आहे त्याच्या बाजूला. तिथून आपण पुढे हा प्रवास चालू करणार आहोत. तर अ, बघूया आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघताय.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
या. हा ना.
तर मित्रांनो, आजचा पदयात्रेचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसाची आपण ही यात्रा चालू झालेली आहे आणि आता आपण सगळेजण नाश्त्यासाठी थांबलोय. तर पप्पूदा, कसा आहे नाश्ता?
अरे खूप उत्तम, खूप छान लागतोय. वडा खाल्ला तू, तुम्ही केलं का? तुम्हाला कसं वाटलं नाश्ता?
एक मी खाल्लाय वडापाव, अजून एक खायचंच आहे मला. तर तुम्हाला कसं वाटतंय?
मला तर खूप आवडलं. चटणी विशेष करून छान बनवले आणि भाजी बघितलं एकदम कुरकुरीत आहेत.
छान बनवलंय. आणि आजचा पदयात्रेचा चौथा दिवस आहे, तर कसा आहे? तुझ्या पायाला फोड पण आले होते, फोड कसे आहेत तुझे?
बरे आहेत आता तरी बरे आहेत.
बरे आहेत.
रात्री पूर्ण फोडल्यात फोड.
हा,
तू अं, मदत केली, सुया आणून दिली, सेवा केली, त्यामुळे ते फोडू शकलो मी. त्यामुळे खरंच खूप thank you तुझे आणि पम्याचे पण.
नक्कीच. अच्छा पमेदा, पमेदा चौथा दिवस आहे, काय सांगशील?
आज थंडी थोडी जाणवत आहे आणि सर्व मुलं आज थोडा उशीर झाल्या कारणास्तव त्यांना थोडा त्रास होण्याची लक्षणं दिसत आहेत, तरी पण लोक आपल्या परीने निघत आहेत.
हा हा मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपले पाटील काका आहेत किंवा आपला नीरज ना, नीरज, दीपेश आहे, संत्यादा, ये भोईर अंकल, अरे गो खाव खाव वडापाव. <laughs> बाकी भजी कशी आहेत? पाव नाही घेतला तुम्ही? नाही का? आणि ठेचा कसा झालाय? सुंदर अशी सकाळ आणि या सकाळच्या वातावरणामध्ये या सकाळच्या वातावरणामध्ये चालण्याची जी काही मजा आहे ती खूप छान आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपण पदयात्रा करत असताना आपल्याला भेटले देऊ काका भेटले आहे, पिंट्यादा काल जॉईन झाला आहे. दादा तुमचं नाव कसं? राकेश. राकेश दाय आणि आपला चन्या सुद्धा आलेला आहे. देवदा काय कसा आहे?
ओम साईराम.
ओम साईराम. काय बोलशील? हे किती वर्ष म्हणजे तू किती वर्ष झाली ही पदयात्रा करतोयस?
चौथा
चौदा वर्ष झाली. काय अनुभव आहे या वर्षीचा?
खूप काही चांगला अनुभव आहे, खूप काही सारा अनुभव आहे.
हा, आताच्या जी तरुण पिढी जी आहे ना ती पदयात्रा चालत असते, एक जोशात येते, तर त्या तरुण पिढीला काय सांगशील?
त्यांना एकच सांगेन, फक्त बाबाचं नामस्मरण करा, तुम्हाला आपोआप शिर्डी गाठता येईल.
हम्म नक्कीच, धन्यवाद देवदा. पिंट्यादा, तू काल जॉईन झालास आम्हाला, तर किती वर्ष झाली तू पदयात्रा करतोयस?
पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष झाली. काय सांगशील, कसा आहे अनुभव?
चांगलं आहे, चांगलं आहे.
तर तुम्ही बघताय सुंदर अशी नदी आहे. नदी पात्रामध्ये जर बघत असाल तर खूप साऱ्या महिला कपडे धुण्यासाठी आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. माझ्यावर आज मयूर म्हात्रे आहे. दोन्ही बाजू तुम्हाला दाखवतोय नदीच्या, बघू शकता तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, आपण जसजशा आपले जे पदयात्री येतात त्यांना सेवेकरी असतात, त्यांना जे रस्त्याने मदत करत असतात, असे आपले नेहमी आपल्या पदयात्रींना मदत करणारे आपल्या सगळ्यांचे लाडके पप्पी दादा आत्ता आलेले आहेत. ज्या दिवशी पहिल्या दिवशी जेव्हा पालखी निघाली तेव्हा आपले जे चाळीस लोक होते त्यांना त्यांनी बॅटरी वाटप केलं होता. पप्पीदा, ही जी तुम्ही सेवा करताय ही कधीपासून करताय?
हे गेले पंधरा वर्ष मी करतोय ही सेवा.
हं, हं.
त्याच्या अगोदर सत्तावीस वर्षापासून या सेवेमध्ये मी रुजू आहे.
बरोबर.
पायी काही वर्ष मी पालखीला पायी चाललो. त्याच्यानंतर काही अपरिहार्य कारणामुळे, शारीरिक व्याधीमुळे मला चालता नाही आलं.
हं.
मग मी आता सेवेला येतो.
ओके, मला सांगा, आपली ओम साई सेवक मंडळी जी गो कुंभारखंडपाडा डोंबिवलीची पालखी आहे, या पालखीबरोबर तुमचा कधीपासून आहात?
हां, या पालखीबरोबर आता साधारणतः पंधरा वर्ष तर कंटिन्यू आहे. पण त्याच्या अगोदर जेव्हापासून पालखी सुरू केली तेव्हापासून त्यांना सेवा, भाकरी पोचवणे, ताक पोचवणे, भाजीपाला पोचवणे हेच काम करतच होतो. मध्यंतरी काही काळ माझं त्यांना मग विस्मृती झालो.
हं.
त्याच्यानंतर मग परत पालखीला मी जॉईन झालो. आता पंधरा वर्ष कंटिन्यू आहे.
नक्कीच. दादा, तुम्हाला माहिती आहे की आताची तरुण पिढीसुद्धा एक मौज म्हणून किंवा मजा म्हणून ह्या दिंडीसाठी येते, तर अशा ह्या पिढीला, तरुण पिढीला तुम्ही एखादा असं संदेश द्यायचा असेल तर काय द्याल?
हां, संदेश म्हणजे असं आहे की आपण ज्या पारमार्थिक रस्त्यावरती चालतोत ना, त्याच्यावरती आपण असं चालायचं आहे की आपल्या मनामध्ये फक्त देव आणि देवाचाच विचार घेऊन चालायचं आहे. देवाव्यतिरिक्त कशाचाही विचार घ्यायचा नाही. कारण वाहतुकीचं साधन रोड हा आपला नाही आहे, गाड्यांचा आहे. आणि गाड्यांचा असल्यामुळे आपल्याला जे काय आहे ना चालायचं आहे ते रस्त्याच्या कडेनेच चालायचं आहे.
बरं.
वाहतुकीचे नियम, वाहतुकीची जी आचारसंहिता आहे त्याचं पालन करून आपल्याला चालायचं आहे. कारण कसं आहे, गाड्यांचा काही भरोसा नसतो. आपण आपल्या रस्त्याने जात असलो तरी गाड्या आपल्या अंगावरती येऊ शकतात. म्हणून आपण मागे काही पालख्यांना पण अपघात झालेले आहेत, पण असे अपघात होऊ नये म्हणून आपणच काळजी घ्यायची आहे.
हं.
आणि रस्त्याच्या कडेने आपल्याला वाहतुकीचा जो मार्ग आहे त्या तिथून, आणि रात्रीच्या वेळेला आपल्याला टॉर्च वगैरे लावून किंवा रिफ्लेक्टर वगैरे लावून चालायचं आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या आपल्या पालखीला गालबोट लागणार नाही त्याची काळजी घ्यायची. कारण हा आपला वाहतुकीचा रस्ता आहे ना, हा अत्यंत खडतर रस्ता आहे.
बरं. हं.
आणि रस्ता बोलला म्हणजे कसं आहे, रस्ता म्हणजे असा आहे ना की या रस्त्यामध्ये वाहनं आहेत की काही लोक वाहनं व्यवस्थित चालवत नाहीत. आणि आपण आपल्या पालखीचे नियम अनुसरून प्रत्येकाने आपापला जीव सांभाळून हा पारमार्थिक रस्ता आहे बाबांचा, तो आपण पार करायचा आहे.
आत
आणि शिर्डीपर्यंत अगदी आनंदात आनंद साजरा करत जायचा आहे. हा आनंद सोहळा आहे.
बरोबर.
या आनंद सोहळ्यामध्ये आपण सर्व सहभागी घेतोय. मागे गेले कितीतरी वर्ष चारशे, पाचशे, सातशे, आठशे लोकांना घेऊन येत होतो, पण आता दोन वर्षापासून काही कमी झालेली आहे.
हं. हं.
तर आम्हाला वाईट वाटतं का आता ही संख्या वाढवायचा प्रयत्न करायचा आणि निर्विघ्न आपली पालखी व्हायल याचा प्रयत्न करायचा.
बरं.
ओम साईराम.
ओम साईराम.
तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपल्या पदयात्रेचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसातला आपला जो पहिला जो जेवणाचा टप्पा आहे तिथे आपण आता येऊन पोचलोय आणि आपले जे पदयात्री आहेत राजादा म्हात्रे यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. राजादा, आजचा चौथा दिवस कसा वाटतंय?
तर खूप बरं वाटतंय जरा पोचलोय तर, म्हणजे पाय पण दुखायचे जरा कमी झालेत, पण चालायला आता खूप बरं वाटलं.
हां हां आता रस्त्याने चालत असताना एखादा अनुभव वगैरे काय, की अनुभव म्हणजे की बाबा रे आता आपण चालतोय, अचानक पाय दुखतोय म्हणून बसावं, की आपल्याला जोश येतोय काय?
अनुभव नाही नाही, तसं काही वाटलं नाही. जोशमध्ये चालत होतो आम्ही, बसलो खाली, एक एकच ठिकाणी बसलो आणि काय एवढं वाटलं नाही, जोशमध्ये होतो मग त्याच्यामुळे आलो.
हम्म हम्म म्हणजे तू नॉनस्टॉप मध्ये आलेला आहेस.
हां, नॉनस्टॉपमध्ये आलो.
आता अजून एक तुला सांगायचं की तू आता किती वर्ष ही पदयात्रा करतोयस?
हा माझा दुसराच वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे. आणि ह्या दुसऱ्या वर्षात आता आपले जे काही जवान पोरं आपल्यावर असतात किंवा येतात ह्यांच्यासाठी एखादा जर संदेश द्यायचा असेल तर काय देशील?
ते बरोबर करतायत, पण काही मुलं कसे असतात, कोणी मस्ती करत येतात, त्याच्यामुळे कोणी गाड्या खूप चालतात, ते मस्ती करू नये, आपण व्यवस्थित रस्त्याने कडेने चालावं.
हम्म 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 आपली पालखी इथे विश्रामगृहाजवळ आलेली आहे. आता इथे आपण सगळे आल्यानंतर थोडासा तर नमस्कार मित्रांनो, आपण आता जरा रवीन काकाशी चर्चा करणार आहोत, कारण रवीन काका गेली सत्तावीस वर्षे झाली ही सेवा करत आहेत आणि पालखीला येतात.
आपलं जेवण झाल्यानंतर आराम करणार आहोत.
जिथपासून हे मंडळ स्थापन झालं तिथपासून ते आहेत. तर रवीन काकांबरोबर चर्चा करणार आहोत. रवीन काका, काय सांग, हे जो जेव्हा सा, साई सेवा मंडळ कुंभारपाडा डोंबिवली स्थापन झाला तो कशी सुरुवात केली होती तुम्ही?
हे तेव्हा आम्ही पस्तीस छत्तीस जण होतो.
हां
त्याच्यानंतर सत्तर ऐंशी जण झाले. तिसऱ्या वर्षी शंभरच्या वर गेले, ते वाढतच गेले.
हं
पण आता पंचवीस वर्ष झाल्यानंतर आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की आपलं बंद करायचे आहे, तरी आपल्या मुलांनी चालू ठेवलेली आहे.
हं बरोबर
तर या मुलांचा आभ आभार मानायला पाहिजे.
बरोबर.
आपण पदयात्रा चालूच ठेवली, आपली परंपरा चालू ठेवली कुंभारपाड्याची, याबद्दल सर्वांना मंडळाला धन्यवाद.
हं मला सांग, हे जेव्हा आपण पालखी सेवा चालू केली पदयात्रा, हे तुम्ही मनात म्हणजे काय उद्दिष्ट ठेवून चालू ठेवली होती?
हे त्याच्यात आमचे सदाशिव म्हात्रे, विकास म्हात्रे हे पहिले जुने जुने कार्यकर्ते, हे हे लोकांनी पहिले चालू केले.
हां, अच्छा, त्यानंतर तू जॉईन झाला. आता तू आता किती वर्षापासून चालत होत?
हां, नंतर हे सव्वीस हे सव्वीस वर्षे मी कंटिन्यू वीस वर्षे तरी चाललेलो आहे.
हं चालले. त्यानंतर आता वय सेवा करतो म्हणजे साधारण काय सेवा करतो तू, कशाच्या मार्फत तू सेवा करतो?
आता तर मी सेवा करतो. आता आपली रिक्षा घेऊन काय पाणी वाटप, काही भाजी आणणे वगैरे काय आणायचं ते सेवा.
सेवा ती सगळी तू करतोस.
आम्ही आज आपलं विठू म्हात्रे पण आहे, मी आहे, पम्या चव्हाण आहे.
ओके. मी काय म्हणतो, आता आताची तरुण पिढी आहे, आता तू बघतोयस, आता तू गेले म्हणजे आज सव्वीस वर्ष प- पदयात्रा करणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. तर या एवढा तुझा अनुभव आहे, तर आता जी तरुण पिढी जी आहे, तर त्या तरुण पिढीला काय सांगशील की कसा प्रवास केला पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे?
तर सकाळी उठून लवकर निघायला पाहिजे. संध्याकाळी साडेतीनला चारला पालखी केला, अंधाराच्या अगोदर आपण पोचलो पाहिजे स्पॉटला.
बरोबर.
तर आता वाहन किती चालतात रस्त्यात, ती भीती असतो.
हं. बरोबर. मग त्यामुळे त्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
चालते.
नक्कीच. अं, तुझं खूप खूप अभिनंदन. तू गेली सत्तावीस वर्ष सेवा करतोयस. आई बाबा तुला चांगली आरोग्य देवो हीच त्याच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
ओम साई.
गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम तेश्वरा, इडे जो निज मुकुट शोभतो भरा. जय देव जय देव. तेथून या जळ निर्मळ वाये जुजुरा. जय देव जय देव. राहो स्वामी शंकरा. पुराणी विशाला अर्धंगी पार्वती सुगुणांच्या माळा, मुक्तीचे उजन कंठ निळा, ऐसा शंकर शोभे वरमाळा गळा. जय देव जय देव. आरती ओवाळू. सागर मंथन मैं केले, त्या मानी अवचित हर हर सापडले. पंचानन मनमोहन. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव.
मित्रांनो, विशेष म्हणजे आज भाजी कोणती आहे हे आपण जाणून घ्यायचं आहे. अं, देवकाका, आज भाजी कोणती आहे?
आज काजूची भाजी आहे आणि दुसरी मिक्स आपली कडधान्य.
हां, कडधान्य भाजी आहे आणि भाकरी आहे.
टोमॅटो, काकडी, गाजर, बीट वगैरे सगळं आहे.
हां,
एकदम हेल्दी जेवण आहे.
हेल्दी जेवण आहे.
पापड, लोणचं सगळं.
ओके. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सांगता आपण इथेच करूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, अ, नवीन जोशात, नवीन लोकांशी संपर्क, नवीन पदयात्रेंशी चर्चा करूया. तुर्तास थांबतोय. Bye bye. Om Sairam.